नमस्कार, आपण बघत आहोत धुमाकूळ महाराष्ट्र न्यूज नेटवर्क, आवाज जनतेचा.
खरीप हंगाम पूर्वतयारी बैठक संपन्न. जिंतूर तालुक्यातील बोरी येथे खरीप हंगाम पूर्वतयारीनिमित्त बैठक घेण्यात आली. ही बैठक दिनांक 13 मे रोजी सकाळी जिंतूर एसी कडील मारुती मंदिर परिसरामध्ये घेण्यात आली. यावेळी शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. तालुका कृषी अधिकारी श्री प्रदीप कचवे, मंडळ कृषी अधिकारी SV Kadam, nodal अधिकारी आबासाहेब देशमुख, जिल्हा अंमलबजावणी कक्ष अधिकारी DS Chavan यांच्या मार्गदर्शनाखाली कृषी सहाय्यक श्री SR Ghansawant यांनी शेतकऱ्यांना खरीप हंगाम पूर्व तयारीबाबत घरगुती बियाणांची साठवणूक, सोयाबीन बियाण्याची उगवण, त्याची शक्ती तपासण्याकरिता माती परीक्षण, प्रधानमंत्री सूक्ष्म प्रक्रिया उद्योग, कृषी विभागाच्या विविध योजनांची माहिती यावेळी देण्यात आली. अशा अनेक विषयांवर शेतकऱ्यांसोबत चर्चा करण्यात आली. यावेळी माजी सरपंच सखाराम शिंपले, माजी ग्रामपंचायत सदस्य उत्तम शिंपले, मल्हारी ॲग्रो कंपनीचे अध्यक्ष विष्णू तायडे, भास्करराव चौधरी, सखाराम सोंग, सूर्यकांत गोरे, विश्वनाथ शिंपले, दत्तराव थोरात व महिला शेतकरी उपस्थित होत्या. धुमाकूळ महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी जिंतूर बोरीवरून प्रतिनिधी संतोष तायडे, बोरीकर.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या धुमाकूळ महाराष्ट्र न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.